मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने मराठ्यांना एक जो काही शासन निर्णय दिलाय, नक्कीच हा दिल्यानंतर सरकारचं म्हणणं आहे की हा योग्य आहे आणि नक्कीच ते आरक्षण टिकणार आहे, जे काय असेल. परंतु एक प्रश्न मात्र उपस्थित होतो, हे सगळं द्यायचंच होतं तर मग जो काय पाठच्या 5 दिवसाचा खेळ करण्यात आला किंवा 5 दिवसाचा जो काय मराठ्यांना त्रास देण्यात आला, मराठ्यांना त्यासाठी आंदोलन उभं करावं लागलं, ते फक्त तुमच्या श्रेयवादासाठी होतं का? कारण मनोजदादा जरांगे पाटील हे काय आज अचानक आले आणि बसले नव्हते. मागील 4 महिन्यापूर्वी तुम्हाला त्याची माहिती देण्यात आली होती की अशा अशा पद्धतीने आंदोलन होणार आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील येणार म्हटल्यावर ते आंदोलन उभं होणार का, त्यांच्यावर संख्या असणार का, हे प्रश्नच मनात आणण्याची गरज नव्हती. आणि 27 तारखेलाही ते निघाल्यानंतर 29ला उपोषण सुरू झालं होतं आणि प्रत्यक्षात उपोषण सुरू झालं त्या दिवशी तुम्ही येऊन ते सगळं करू शकत होतात. परंतु हा इथे श्रेयवादाचा जो काही विषय आला, कारण एकनाथराव शिंदे साहेबांनी जे काही आरक्षण दिलं होतं आणि कोणतीही मोमेंट न होता जर पुढचा GR निघाला असता तर एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेला जो काही निर्णय होता किंवा दिलेलं आरक्षण होतं तेच कंटिन्यू झालं किंवा त्याच्यात सुधारणा करण्यात आली, असा एक मेसेज समाजामध्ये गेला असता आणि त्याचं जे काही श्रेय ते एकनाथराव शिंदे साहेबांना मिळालं असतं. आणि ते मिळू नये ह्यासाठी एकनाथराव शिंदे साहेबांना मराठा आरक्षणातून बाहेर काढण्यासाठी हा जो काय 5 दिवसाचा मराठ्यांना त्रास देण्यात आला, मराठ्यांना त्याच्यासाठी आंदोलन उभं करावं लागलं आणि निव्वळ आणि निव्वळ श्रेयवादासाठी जो काही हा संपूर्ण प्रकार घडवण्यात आला. नक्कीच मराठ्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. जर देवेंद्र फडणवीस यांनी प्रामाणिकतेने आरक्षण दिलंय तर नक्कीच त्यांचे आभार माना, त्याच्याबद्दल हरकत नाही. परंतु जर द्यायचंच होतं तर त्या अगोदरही देऊ शकला असतात. फक्त श्रेयवादाचा विषय असल्यामुळे आरक्षण 5 दिवस किंवा 5 दिवस आंदोलन केल्यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांना या संपूर्ण प्रक्रियेतून बाहेर ढकलण्यात आलं आणि त्यानंतर आता आरक्षण कोणी दिलंय म्हणतोय आपण, तर देवेंद्र फडणवीस दिलं. आणि हा फक्त एका शब्दासाठी म्हणून हा 5 दिवसाचा संपूर्ण प्रकार घडवण्यात आला किंवा मराठ्यांना त्रास देण्यात आला, मराठ्यांना आंदोलन उभं करावं लागलं, ही सत्यता आहे. एकनाथराव शिंदे साहेब नक्कीच त्या दिवशी आंदोलन पद्धतशीर एकनाथराव शिंदे साहेबांना या संपूर्ण आंदोलनापासून दूर ठेवण्यात आलं. स्वतः एक मराठा आहेत, कदाचित येणाऱ्या भविष्य काळात एक राजकीय, कारण मराठ्यांना जर आरक्षण एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालं असतं तर एक मराठ्यांचा राजकीय चेहरा म्हणून एकनाथराव शिंदे साहेब आणि एक सामाजिक चेहरा म्हणून जरांगे पाटील हे जे काही गणित जुळलं असतं ते कोणाला तरी नको होतं, हे मात्र निश्चितपणानं मी सांगेन.